कारण हे जग एका पॅटर्नमध्ये फिरतंय. त्या पॅटर्न प्रमाणे जर आपण नाही फिरलो तर आपलाही लवकरच नोकिया किंवा कोडॅक होणार. जर तुम्हालाही सोशल मीडियावरती आपली फेस व्हॅल्यू क्रिएट करायची आहे, जर तुम्हालाही सोशल मीडियावरती आपला व्यवसाय घेऊन यायचा आहे आणि आपल्या व्यवसायाला एका उंचीपर्यंत नेऊन पोहोचवायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज आणि त्या व्हिडिओचे अपडेट्स हे तुम्हाला येत राहतील. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the power of social media या व्हिडिओच्या भाग एक मध्ये. पूर्वीच्या काळामध्ये दळणवळणासाठीचं जे साहित्य होतं ते दळणवळणासाठी दोन गोष्टी वापरल्या जायच्या, ते म्हणजे एक घोडा आणि दुसरं म्हणजे कबूतर. त्यानंतर जमाना बदलला, त्या घोडा आणि कबुतराची जागा घेतली टपाल या क्षेत्राने, पत्रव्यवहाराने. एखाद्या व्यक्तीपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी आपण पत्रव्यवहार करायला लागलो. त्यानंतर पुन्हा जमाना बदलला, तो जमाना आला लँडलाईनवरती. त्यानंतर मोबाईल आले, मोबाईल बदलले, त्यानंतर आता Social media आलं. एखाद्या व्यक्तीपर्यंत पोहोचायचं म्हटल्यानंतर आपल्याला अगोदर टेलिफोनिक कन्व्हर्सेशन होतं, त्यानंतर मेसेज कन्व्हर्सेशन होतं, मेसेजचा वापर आपण करायचो. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आजही जगभरामध्ये कुठेही आपण पोहोचू शकतो. पण जशा गोष्टी आजच्या काळामध्ये जशा सोप्या झाल्या आहेत, मागच्या काळामध्ये जसं कॉम्पिटिशन कमी होतं तसं आजच्या काळामध्ये कॉम्पिटिशन फार वाढलंय. गोष्टी आपल्याला मांडणं, गोष्टींची मांडणी करणं, एखाद्या व्यक्तींपर्यंत पोहोचणं, ते आपल्या नवनवीन कस्टमरपर्यंत पोहोचणं म्हणा किंवा आपल्या वस्तूंचं प्रेझेंटेशन म्हणा, ह्या गोष्टी करणं जितकं सोपं झालंय तितकंच कॉम्पिटिशनही तितकंच वाढलंय. पण आता ह्या कॉम्पिटिशनमध्ये जर टिकायचं म्हटल्यानंतर आपल्याला शिकत राहावं लागणार आहे, कारण हे जग एका पॅटर्नमध्ये फिरतंय. त्या पॅटर्न प्रमाणे जर आपण नाही फिरलो तर आपलाही लवकरच नोकिया किंवा कोडॅक होणार. एकोणावीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा काळ असेल मित्रांनो, ज्यामध्ये जगातला सर्वात पहिला D S L R camera launch करणारी कंपनी जर कोणती असेल तर ती कोडॅक होती. जगातला नव्वद टक्के फोटो पेपर बनवणारी कंपनी कोडॅक होती, पण ती आज मार्केटमधनं गायब झाली. कारण का, हे जग एका पॅटर्नमध्ये फिरतंय, त्या पॅटर्न प्रमाणे कोडॅक कंपनी फिरली नाही. कोडॅक कंपनी शेवटपर्यंत वन शॉट कॅमेऱ्यावरती राहिली. आम्ही आमचा कॅमेरा सोडणार नाही, आम्ही आमची थिअरी सोडणार नाही, या कॅमेरामध्ये आम्ही माहीर आहोत, आम्ही डीएसएलआर वरती शिफ्ट होणार नाही, ह्या मानसिकतेने कोडॅक कंपनी चालली. आणि यामुळे काय झालं, आज कोडॅक कंपनीचे दहा हजार कामगार रोडवरती आले. सेम गोष्ट नोकियासोबतही झाली, सेम गोष्ट इतर कंपन्यांसोबतही झाली. तर सेम गोष्ट आपल्या व्यवसायासोबतही होऊ नये किंवा आपल्यासोबतही होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर मित्रांनो, आपल्या व्यवसायाला सोशल मीडियावरती घेऊन या. जर तुम्हाला तुमचा व्यवसाय मोठा करायचा आहे, तर तुम्हालाही तुमची फेस व्हॅल्यू जर तुम्हाला क्रिएट करायची आहे, प्रत्येक व्यक्तीमध्ये एक टॅलेंट असतं, प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्किल असतं. या जगामध्ये ज्या गोष्टीने जन्म घेतलाय, मग ते झाड असो, फुल असो, पान असो, कोणती गोष्ट असो, तर तो मनुष्य असो, त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये एक स्किल असतं. ती स्किल ओळखायला शिका. झाडामध्ये स्किल असतं, सावली फार छान देतं. फुलामध्ये स्किल असतं, सुगंध फार छान देतं. तसंच प्रत्येक व्यक्तीमध्ये सुद्धा एक स्किल असतं. माझ्यामध्ये एक स्किल आहे, तुमच्यामध्ये सुद्धा एक स्किल आहे. कोणामध्ये कोणाचा आवाज चांगला असतो, कोणाला चांगलं बोलता येत असतं, कोणाला कोण गोष्टी चांगल्या एक्सप्लेन करता येत असतात, तर कोणाला नाचता चांगला येत असतं, कोणाला गाता येतं, कोणाला ऍक्टिंग करता येते, कोणाला लिहिता येतं, कोणाला बोलता येतं.
ही स्किल एकदा ओळखा, ही स्किल ओळखायला शिका आणि त्या स्किलचं रूपांतर आपल्या जडणघडणीसाठी कशा पद्धतीने करता येईल यावरती विचार करा. या स्किलला जर आपण सोशल मीडियावरती घेऊन आलो, Social media एक असा प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो, आज the power of social media, ह्या सोशल मीडियाच्या पॉवरला तुम्ही लाईटली घेऊ नका. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून फेमस झालेले आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या लोकांची तुम्ही यादी काढा. साधं उदाहरण घेऊया आपण. जर सोशल मीडियाच्या माध्यमातून एका उंचीपर्यंत गाठलेल्या व्यक्तींची जर यादी बघायची असेल मित्रांनो, तर यामध्ये एक्झाम्पल आपण घेऊ शकतो अंकित भैलपुरिया, सेव्हन्टी फाय हार्ड चॅलेंज. भारत देशाच्या पंतप्रधानांनी अंकित भैलपुरियाला इन्व्हाइट केलं. डॉली की टपरी, ह्या डॉली की टपरी हा हे सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल होईल. डॉली की टपरी, अखंड भारताने या डॉली की टपरी या व्यक्तीला क्रिंज आणि छपरी कॉन्टेंट म्हणून संबोधलं गेलं. त्याच्या व्हिडिओजला क्रिंज आणि छपरी कॉन्टेंट म्हणून संबोधलं गेलं. पण त्याच व्यक्तीला भेटण्यासाठी जगातला आठवा श्रीमंत माणूस हा अपॉइंटमेंट घेऊन त्याच्या भेटीसाठी आला आणि तेच द्वेषाचे शब्द बदलले गेले. नावं ठेवणारी व्यक्ती बुके घेऊन भेटण्यासाठी आली. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचलेले आणि आपला व्यवसाय मोठा केलेले. अजून एक example, Nilesh Jadhav, the graduate Chaiwala. Shirdi येथील एक असा गरीब घरातला मुलगा आपला व्यवसाय त्या व्यक्तीने सोशल मीडियावरती घेऊन आला. त्या सोशल मीडियाचा योग्य पद्धतीने वापर केला आणि आज त्या व्यक्तीच्या पाचशे सहाशे प्लस त्या व्यक्तीच्या शाखा आहे. अन्सार चाचा, खाता का नेता, प्रतीक्षा थोरातचा आपण एक्झाम्पल घेऊ शकतो. मेकओव्हर अकॅडमी आज ते चालवते एकदम चांगल्या पद्धतीने. तर मित्रांनो, मोरल ऑफ the story, आपल्यामधली स्किल ओळखा आणि त्या स्किलचं रूपांतर आपल्या जडणघडणीसाठी करा. तुमचा कोणताही व्यवसाय जर ऑफलाईन व्यवसाय जर तुम्ही करताय तर त्याला ऑनलाईन घेऊन येण्याचा प्रयत्न करा. सोशल मीडियावरती मांडण्याचा प्रयत्न करा. आपल्या प्रोडक्टला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आज मार्केटिंग फ्री झाली आहे. सोशल मीडियावरती तुम्ही जर व्हिडिओ पोस्ट आणि आपल्या व्यवसायाचे तुम्ही पोस्ट करताय किंवा तुमच्यात असलेल्या टॅलेंटचे, तुमच्यात असलेल्या स्किल तुम्ही सोशल मीडियावरती मांडण्याचा प्रयत्न जर तुम्ही करताय तर याला पैसे लागत नाही. सोशल मीडियाच्या मार्केटिंगमध्ये दोन प्रकार येतात. एक पहिली येते एक ऑर्गॅनिक मार्केटिंग आणि एक इनऑर्गॅनिक मार्केटिंग. तर आपण आता मी the power of social media या व्हिडिओच्या सिरीजमध्ये मी जे काही मार्केटिंग सांगणार आहे किंवा जे सोशल मीडियाचे बेनिफिट सांगणार आहे की how to how to grow on social media, how to grow your business on social media, the power of social media, यामध्ये मी ऑर्गॅनिक पद्धत मी सांगणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे की जर तुम्हाला तुम्हाला तुमचा व्यवसाय तुमचा संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये जर तुम्हाला तुमचा व्यवसाय पोहोचवायचा आहे तर तो तुम्हाला अगोदर सोशल मीडियावरती घेऊन यावा लागणार आहे. सर्वात पहिले आता सुरुवात करूया आपण आपल्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलपासून. आपली इंस्टाग्रामची प्रोफाईल ही प्रोफेशनल असली पाहिजे, ना की प्रायव्हेट, सर्वात पहिल्यांदा. दुसरी गोष्ट, युजर नेम. युजर नेम हे साधं आणि सरळ आणि सिंपल असलं पाहिजे. यामध्ये तुम्हाला जेवढे कमीत कमी अंडरस्कोर, डॉट, स्लॅश हे जेवढे कमीत कमी वापरता येईल यावरती लक्ष द्या. आता तुम्ही माझ्या प्रोफाईलचं युजर नेम बघा. पण आता Vaibhav Dhus ऑफिशियल नावाने मला माझी प्रोफाईल मिळाली, युजर नेम मला मिळालं, ओके. तर आता ते प्रत्येकालाच मिळालं असं नाही, बट अंडरस्कोर, डॉट हे तुम्हाला कमीत कमी कसे वापरतील थोडंसं याकडे लक्ष द्या. कारण युजर नेम जेव्हा बघितलं जातं ते युजर नेम एका लाईन मध्ये आपल्याला वाचता आलं पाहिजे. तर आता दुसरी गोष्ट, आपला प्रोफाईल पिक्चर. प्रोफाईल पिक्चर सर्वात पहिले मित्रांनो की लांबून का, आता सर्वात पहिले माझ्या आयडीवरचा माझा प्रोफाईल पिक्चर बघा. प्रोफाईल पिक्चर हा कॅची असला पाहिजे. प्रोफाईल पिक्चर हा तो मनात बसणारा असला पाहिजे. प्रोफाईल पिक्चर बघितल्यानंतर तुमची आयडेंटिटी माणसाच्या लक्षात येत असते. आणि प्रोफाईल पिक्चर जेव्हा आपण आपल्या व्यवसायाची, जर तुमची व्यावसायिक आयडी असेल, तुमच्या व्यवसायाची जर प्रोफाईल जर असेल, तुमच्या व्यवसायाची Instagram profile असेल, तर त्यामध्ये प्रोफाईलमध्ये तुमच्या बिझनेसचा लोगो पाहिजे प्रोफाईल प्रोफाईल पिक्चर म्हणून. जर प्रोफाईल पिक्चर म्हणून जर आपण आपल्या ग्रुपचा फोटो टाकत असेल तर आपण त्याच्यामधनं काय सांगतोय? सर्वात पहिले मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण सोशल मीडियावरती आपली आयडी ओपन करतो, समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्या आयडी वरती व्हिजिट करतो त्यावेळेस तुमच्या आयडी मध्ये असलेला युजर नेम, तुमचा प्रोफाईल पिक्चर, तुमचा बायो आणि तुमच्या हायलाइट्स ह्या गोष्टी सांगत असतात की हु आर you. सर्वात पहिले या गोष्टींकडे थोडंसं फोकस द्यायचं आहे आपल्याला. तर आता प्रोफाईल पिक्चर असा पाहिजे की तो पटकन दिसला पाहिजे, पटकन कॅच झाला पाहिजे, त्याला झूम करून बघण्याची गरज नाही पडली पाहिजे. ओके, जर आपली बिझनेस प्रोफाईल असेल तर बिझनेस प्रोफाईल असेल तर तिथं सर्वात पहिले आपला लोगो पाहिजे. लोगो पण असा पाहिजे जो वाचता आला पाहिजे, प्रत्येक वर्गाला वाचता आला पाहिजे. मग तो स्टुडंट असो, वय वर्ष पंधरा पासून तर वय वर्ष पंच्याहत्तर पर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीला तो लोगो रीड करता आला पाहिजे, असा वाला लोगो पाहिजे. ओके, जर तुमची जी व्यावसायिक प्रोफाईल नसेल, तुमच्यामध्ये असलेलं स्किल तुम्ही मांडताय सोशल मीडियावरती, you are a dancer, you are actor, then you are a social media influencer, you are a motivational speaker, okay, then तुम्ही तुमची प्रोफाईल हा तुमचा फेस पाहिजे फक्त, तो ग्रुप फोटो नकोय, तो इकडं कोणत्या अँगलने काढलेला फोटो नकोय, तर तो समोरून काढलेलाच फोटो पाहिजे. ओके, चला तर आता दुसरी गोष्ट की आपला इंस्टाग्राम प्रोफाईलचा बायो, आपला बायो सांगून जातो हु यू आर. सर्वात महत्वाचं मित्रांनो आपला बायो, आपल्या बायोवरती आपण काय लिहितोय. ओके, तर आता बायोमध्ये इथं बघा तुम्ही, आता सर्वात पहिले एक एक ऑप्शन असतो, एक कॅटेगरी. जर आपली बिझनेस प्रोफाईल आहे तर आपला बिझनेस कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतो? आपला बिझनेस फूड स्टॉलमध्ये मोडतोय, आपला बिझनेस कपड्याच्या शॉपमध्ये मोडतोय, आपला बिझनेस चहाच्या शॉपमध्ये मोडतोय, की आपला बिझनेस सर्व्हिस फील्डमध्ये मोडतोय, आपला बिझनेस प्रोडक्ट, आपला बिझनेस सर्व्हिस बेस्ड आहे की आपला बिझनेस प्रोडक्ट बेस्ड आहे, की आपण मेकअप आर्टिस्ट आहे, याची एक लिस्ट असते, बरोबर. तर यातनं तुम्हाला एक सिलेक्ट करायचं की तुमचा बिझनेस कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतोय, तर ती कॅटेगरी तुमची शो होणार, ग्रे कलरमध्ये शो होत असते. जर आता जसं की मी टाकलंय, मी पब्लिक फिगर म्हणून टाकलंय, ती पब्लिक फिगर हे बघा ग्रे कलरमध्ये माझ्या बायोमध्ये सर्वात एक नंबरला हायलाइट होतोय. ओके, तर आता त्याच्या खाली, तर आता बायोमध्ये नेमकं टाकायचं काय? जर बायोमध्ये तुम्हाला इमोजीज हे जेवढे कमी यूज करता येईल तेवढे इमोजीज कमी यूज झाले पाहिजे, कारण इमोजीज जेवढे बायोमध्ये जास्त यूज होतात ना तर माणसाचं माइंड डायव्हर्ट होतं, लक्ष माणसाचं डायव्हर्ट होऊन जातं की जे शब्द माणसाला वाचायचे त्या शब्दांकडे माणसाचं लक्ष जात नाही. ओके, तर इमोजीज हे सुरुवातीला कधीच इमोजी टाकायचे नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा बायो आपण एडिट करतोय तर बायोच्या तुम्ही एंडला, प्रत्येक लाईनच्या एंडला एक इमोजी तुम्ही यूज करू शकता. तर बायोमध्ये आता दुसरी गोष्ट की बायोमध्ये आता अजून काय आहे, बायोमध्ये आपण आता अजून काय घेऊ शकतो की आपण आपल्या ओनरचं नाव घेऊ शकतो, बरोबर? की जसं मी आता माझ्या तुम्ही माझा बायो बघू शकता की माझ्या बायोमध्ये मी कसं एक्सप्लेन केलंय की रील नाही रिअल व्हॉइस. जे मी सांगतोय लोकांना की माझा हा रील नाही, हा माझा खोटा नाही, माझा खरा व्हॉइस आहे. ओके, तसंच तुम्ही तुमच्या व्यवसायाबद्दल तुमची एक टॅगलाईन तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये की तुम्ही कोणता बिझनेस करताय, की तुम्ही आतापर्यंत किती लोक, जर आपला बिझनेस सर्व्हिस बेस असेल तर तुम्ही त्यामध्ये लाईन ऍड करू शकता की आतापर्यंत तुम्ही किती लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड केली आहे. ओके, जर तुमचा बिझनेस प्रोडक्ट बेस असेल तर तुम्ही त्यामध्ये तुम्हाला एखादी मिळालेली तुमची अचिव्हमेंट किंवा तुमचं टार्गेट तुम्ही त्यामध्ये टाकू शकता बायोमध्ये. आपला आपण दिलेला बायो, आपला बायो आपण किती विचार करून टाकतो किंवा विचार करून लिहितो यावरती फार गोष्टी डिपेंड असतात. माणूस तुमच्या प्रोफाईलवरती आल्यानंतर रील नंतर बघतो, पोस्ट नंतर बघतो, बाकीच्या गोष्टी नंतर बघतो, सर्वात पहिले बघतो तो तुमचा bio. Then focus on your bio. आता बायो, आता ह्या बायोमध्ये आपल्या डोक्यामध्ये एक पूर्ण पान भरून बायो असतो आणि तो आपल्याला तिथे लिहायचा असतो. पण इंस्टाग्रामने फक्त एकशे पन्नास शब्दांचा बायोचं लिमिटेशन तुम्हाला दिलंय, बरोबर? तर मग आता उरलेलं आपल्या जे उरलेलं जे आपल्या डोक्यामध्ये, मग आता ते मांडायचं कुठं, तर ते आपण हायलाईटमध्ये आपण मांडू शकतो. पण हायलाईटवरती आपण नंतर येऊया, अगोदर आपण बायो क्लिअर बायो पूर्ण करून घेऊया. ओके, तर आता बायोमध्ये बायोमध्ये ज्या दोन ते तीन लाईनमध्ये, मॅक्झिमम चार लाईनमध्ये आपला बायो संपला पाहिजे. जसं की आता तुम्ही माझ्या आयडीवरती बघू शकता की मी बिझनेस अँड सेमिनारसाठी मी एक नंबर ऍड केला आहे, तसा वाला नंबर तुम्ही ऍड करू शकता. जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ऑर्डरसाठी तुम्ही नंबर टाकू शकता. जर तुमचा फ्रँचायझी बेस्ड बिझनेस असेल तर तुम्ही फ्रँचायझीसाठी तुम्ही नंबर टाकू शकता. ओके, then सगळ्यात खाली आल्यानंतर बघा की आपल्याला एक इंस्टाग्रामने ऑप्शन दिलाय की त्यावरती आपण लिंक ऍड करू शकतो. तर तुमच्या व्यवसायाची जर वेबसाईट असेल ती वेबसाईटची लिंक तुम्ही त्यामध्ये ऍड करू शकता. जर तुमचं युट्यूब चॅनल असेल तर, आणि हो सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, युट्यूबवरती आपल्याला युट्यूबवरती पण यायचं आहे. हा व्हिडिओ आता जो कोणी बघत असेल तो व्यावसायिक असेल, त्याला सोशल मीडियावरती फेमस व्हायचंय, त्याला सोशल मीडियावरती यायचंय, त्याला सोशल मीडियावरती आपला व्यवसाय घेऊन यायचा आहे, तर मी त्याला एक गोष्ट सजेस्ट करेल की जी आयडी तुम्ही आज ओपन करताय, ज्या आयडीवरती तुम्ही हा व्हिडिओ बघून काम करणार आहात, त्यानंतर युट्यूबवरही तुमच्या एक आयडी क्रिएट झाली पाहिजे. युट्यूबवरतीही सुद्धा आपल्याला काम करायचंय.
ओके, तर आता लिंकमध्ये लिंकमध्ये तुमची तुम्ही तुमच्या युट्यूब चॅनलची तुम्ही लिंक टाकू शकता, तुमच्या वेबसाईटची सुद्धा तुम्ही लिंक टाकू शकता. या लिंकमुळं काय होतं की तुम्हाला तुमच्या वेबसाईटपर्यंत तुम्हाला लोकांना पोहोचवता येतं, तुमच्या युट्यूब चॅनलपर्यंत तुम्हाला लोकांना पोहोचवता येतं. आता आपण वळूया आता बटन्सकडे. आपण बटन्स ऍड केले पाहिजे आपल्या प्रोफाईल प्रोफाईलवरती. जर आपली बिझनेस प्रोफाईल आहे तर बटन्स हे ऍड झालेच पाहिजे. एक कॉल बटन ऍड झालं पाहिजे किंवा व्हॉट्सअप बटन ऍड झालं पाहिजे किंवा ईमेल बटन असेल, जे तुम्हाला सुटेबल वाटतंय ते ईमेल, ते बटन्स कसे ऍड करायचे ते या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या. आता तुम्ही बघताय की इतक्या प्रकारचे बटन्स असतात, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला कोणतं बटन तुम्हाला यूज करायचंय, तुम्हाला व्हॉट्सअप यूज करायचंय, तुम्हाला कॉलिंगचं यूज करायचंय की तुम्हाला ईमेल बटन तुम्हाला यूज करायचंय. जर तुमची बिझनेस प्रोफाईल असेल तर तुम्ही बटन हे ऍड केलंच पाहिजे. तुमचे फॉलोअर सोबत तुम्ही जेवढे जास्त कनेक्शन बिल्ड कराल, तुमच्या कस्टमर सोबत तुम्ही रिलेशन जेवढं बिल्ड करणार तेवढा तुमचा व्यवसाय वाढत जाणार. त्यानंतर सुरू होते, अगोदर आपण करतो ब्रँडिंग, अगोदर आपण करतो मार्केटिंग. ह्या ब्रँडिंग आणि मार्केटिंगमुळे आपण ज्या कस्टमर पर्यंत पोहोचतो त्या कस्टमर पासून सुरू होते आपली माउथ पब्लिसिटी. आणि माउथ पब्लिसिटी इतकी मोठी मार्केटिंग ब्रँडिंग कोणतीच नाहीये. ओके, जर माउथ पब्लिसिटीने जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या कस्टमर सोबत रिलेशन बिल्ड करणं आहे, तुम्हाला गोष्टी मेंटेन ठेवणं आहे. ओके, चला तर आता आता वळूया आपण हायलाइटकडे. ज्या गोष्टी आपण बायोमध्ये ऍड करू शकलो नाही, ज्या आपल्या डोक्यामध्ये होत्या, ज्या आपण लिहून काढल्या होत्या की मला माझ्या बायोमध्ये तर भरपूर काही लिहायचं होतं, तर ते आपण आपल्या हायलाइटमध्ये मांडू शकतो. आता हायलाइट कशी असली पाहिजे? हायलाइटमध्ये कचरा आणि भापट पसारा नसला पाहिजे. सोप्या भाषेत सांगतो, जर आपली प्रोफाईल व्यावसायिक आहे, जर आपली प्रोफाईल प्रोफेशनल आहे, ओके, तर त्या हायलाइटमध्ये प्रोफेशनलच गोष्टी पाहिजे. एक एक्झाम्पल म्हणून दाखवतो. आता तुम्ही माझी प्रोफाईल बघा. माझ्या प्रोफाईलमध्ये मी हायलाइटमध्ये काय गोष्टी ऍड केल्या. सर्वात पहिले मी एक अलर्ट ऍड केला. एक आपला व्हिडिओ आपला ए आयच्या माध्यमातून एक आपला व्हिडिओ बनवला गेला होता, तर त्याचा अलर्टचा एक मी हायलाइट लावून ठेवली आहे. तर आता दुसऱ्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हायलाइट कशा पद्धतीने मी अरेंज केल्या. ओके, ज्यामध्ये मी सेमिनार पण ऍड केला आहे. माझा माझा कोणत्या कोणत्या ठिकाणी माझा सेमिनार झाला आहे, कोणत्या कोणत्या कॉलेजमध्ये माझा सेमिनार झाला आहे, त्या गोष्टी मी हायलाइटमध्ये टाकून ठेवल्या आहे. अवॉर्डचा एक सेक्शन मी हायलाइटमध्ये माझ्या टाकला आहे की मला कोणते कोणते अवॉर्ड्स मला मिळाले आहेत आणि ते त्या प्रत्येक गोष्टी मी हायलाइटमध्ये घेतल्या आहेत. त्यानंतर व्हॉट्सअपचं चॅनल मी माझ्या हायलाइटमध्ये घेतलंय, जेणेकरून जो प्रोफाईल माझी बघल तो व्हॉट्सअपवरती तो व्हॉट्सअपच्या चॅनललाही फॉलो कर. त्यानंतर एक सेक्शन मी युट्यूबचं करून ठेवलंय, ज्यामध्ये माझे युट्यूबचे व्हिडिओ जे मी व्हिडिओज अपलोड केलेत युट्यूबवरती, त्यामुळं त्यामुळं काय होईल की एखादा व्यक्ती माझ्या प्रोफाईलवरती आल्यानंतर त्याला माझ्या युट्यूबच्या चॅनलवरती जायलाही सोपं पडेल. ओके, त्यानंतर मी सगळ्यात त्यानंतर सगळ्यात शेवट मी घेतलं इन्स्पायरेशन. त्या इन्स्पायरेशनमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो टाकलाय. त्यानंतर मी माझ्या आईवडिलांचा माझा फोटो टाकलाय की ज्यांच्याकडून मी इन्स्पायर होतोय, ज्यांच्याकडनं मी काहीतरी शिकलोय किंवा ज्यांच्याकडनं मी काहीतरी शिकतोय, ओके, ज्यांच्यामुळे मी आज घडलोय. ओके, आता ह्या हायलाइटमध्ये तुम्ही काय टाकताय यावरती तुमची हायलाइट, त्यावरती तुमची प्रोफाईल डिपेंड असते.
जर तुमची बिझनेस प्रोफाईल आहे आणि तुम्ही फक्त आणि फक्त ट्रिपचेच टाकता, आता ट्रॅव्हलचा एक सेक्शन मी पण टाकलाय माझ्या हायलाईटमध्ये, मग तो एकच सेक्शन टाकलाय मी फक्त. ओके, सगळ्यात जास्त भर मी कशावरती दिली की माझ्या प्रोफाईलवरती आल्यानंतर हु I am हे लोकांना कळावं. मला किती माझे सेमिनार झाले, कोणत्या कोणत्या कॉलेजमध्ये झाले, मला अवॉर्ड कोणते कोणते मिळाले. ओके, माझं युट्यूब चॅनल आहे का, तर आहे. माझं व्हॉट्सअपचं व्हॉट्सअप चॅनल आहे का, तर आहे. ह्या गोष्टी लोकांना क्लिअर होतात. तुमच्या प्रोफाईलवरती आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्या गोष्टी क्लिअर होतात. ओके, तर मित्रांनो चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आता ही पूर्ण आपण सिरीज घेणार आहोत the power of social media नावाची. इंस्टाग्रामचं अल्गोरिदम कसं काम करतं, रील कशा बनल्या पाहिजे, एडिटिंग कशी बनली पाहिजे, एडिटिंग कशी केली पाहिजे, त्यानंतर पोस्ट कधी केल्या पाहिजे, रील टाकण्याचा टायमिंग काय असला पाहिजे, पोस्ट करण्याचा टायमिंग काय असला पाहिजे, स्टोरी कधी टाकली पाहिजे, ती कशी टाकली पाहिजे, हॅशटॅग्स वगैरे अजून खूप काही गोष्टी त्यावरती प्रत्येक पार्ट आपण बनवणार आहोत. तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.